सर्व दत्त परिवारास साष्टांग प्रणिपात. दत्त माझा मी दत्ताचा. रचना श्री गुरुदत्त चरणी अर्पण. तत्पूर्वी चॅनल आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करावे. माझे अस्तित्व माझी दत्तगुरु माऊली. माऊलींनो, आपल्या पवित्र अशा हिंदू धर्मामध्ये एक महत्त्वाचा उत्सव, एक महत्त्वाचे व्रत म्हणजेच चंपाषष्ठी होय. चंपाषष्ठी ही साधारणतः कर्नाटक आणि महाराष्ट्रामध्ये साजरा केली जाते. हा जो पवित्र उत्सव आहे हा भगवान शिवाच्या खंडोबा या पवित्र रूपाला समर्पित आहे. चंपाषष्ठी ही मार्गशीर्ष महिन्यामध्ये शुक्ल पक्षाच्या षष्ठीला आपण हिला साजरी करतो. हा उत्सव यंदा म्हणजेच 2025 मध्ये 26 नोव्हेंबर बुधवारी आपण साजरा करणार आहोत. या वर्षी षष्ठी ही 25 नोव्हेंबरला रात्री 10:56 सुरू होईल आणि ती 27 नोव्हेंबरला पहाटे 12:01 चालू राहील. आता चंपाषष्ठी कशी साजरी करावी? तर चंपाषष्ठी, षष्ठी म्हणजेच 6 आणि हा उत्सव जो आहे हा 6 दिवस चालतो. तो उत्सव अमावस्येपासून सुरू होऊन तो षष्ठीला संपतो. जे भक्त आहेत ते भक्त अनवाणी पायाने खंडोबाच्या मंदिरात, जसे की पुण्याजवळचे जेजुरी मंदिर आपल्या सर्वांना माहीतच आहे, तेथे जाऊन पूजा करतात. 6 दिवसांचा असा हा जो उत्सव आहे याच्या व्रताला आपण चंपाषष्ठीचे नवरात्र असे देखील म्हणतो. या काळामध्ये जे खंडोबाचे भक्त आहेत ते पूर्ण निष्ठेने 6 दिवस उपवास करतात. पहाटे सकाळी लवकर उठून स्नान करतात. त्यांच्या देवघरामध्ये जी खंडोबाची मूर्ती आहे त्या मूर्तीसमोर ते तेलाचा नंदादीप लावून दररोज आरती करतात. याच दरम्यान पुण्याच्या जवळ जे जेजुरी गाव आहे या गावामध्ये खंडोबाच्या मंदिरामध्ये लाखो भक्त सहभागी होतात आणि 6व्या दिवशी खंडोबाचा जो भंडारा असतो या भंडाऱ्यामध्ये कांदा, लसूण, वांगी याचे पदार्थ, फळे, भाज्या आणि चण्याच्या पानांचा भोग भक्त अर्पण करतात. हा जो उत्सव आहे हा शिकारी योद्ध्यांसाठी आणि शेतकऱ्यांसाठी विशेष आहे, कारण की ते खंडोबाला आपलं रक्षक म्हणून मानतात. आता चंपाषष्ठीचे काय महत्त्व आहे ते पाहूयात. तर चंपाषष्ठीचे महत्त्व जे आपल्या शास्त्रामध्ये सविस्तर याचे वर्णन केले आहे ते म्हणजे भगवान शिवांनी जेव्हा खंडोबाचे रूप धारण केले आणि त्यानंतर त्यांनी राक्षसांवरती विजय मिळवला, तर हा दिवस म्हणजे चांगल्या वाईटाच्या विजयाचं प्रतीक म्हणून आपण मानतो.
आणि हे जे व्रत आहे हे व्रत केल्याने आपल्या पूर्वजन्मामध्ये कळत नकळतपणे आपल्या हातून जे पाप झाले आहे ते नष्ट होते आणि आपल्याला मोक्ष प्राप्त होतो. त्याचप्रमाणे आपल्याला ऐश्वर, आरोग्य, धन आणि कुटुंबामध्ये आपल्याला सुख आणि समाधान मिळते आणि आपल्या आयुष्यामध्ये एक प्रकारची सकारात्मक ऊर्जा देखील येत असते. आपल्या कुंडलीमध्ये काही जर काल सर्पदोष वगैरे असेल तर तो दोष सुद्धा यामुळे नष्ट होतो आणि त्याच्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये येणारे किंवा आपल्या व्यवसायात किंवा आपल्या शिक्षणामध्ये जे काही अडथळे येत असतात ते अडथळे देखील दूर होतात. आता पूजा कशी करायची याची आपण माहिती जर पाहिली तर पुढील पूजेचे जो विधी आहे तो 6 दिवसांच्यासाठी लागू होतो. तर सर्वांनी घरामध्ये संकल्प करून सकाळी शुचिर्भूत होऊन स्वच्छ कपडे घालून आपल्या जर देवघरामध्ये खंडोबाची मूर्ती असेल किंवा खंडोबाचे चित्र असेल तर त्याच्यासाठी आपण सुंदर अशी रांगोळी काढावी, खंडोबांना आसन द्यावे, त्यांच्यासाठी एक कलश स्थापन करावा. तो कलश पाण्याने भरलेल्या कलशावरती आपण हळदी कुंकू लावावे, त्यावर सुपारी आणि नारळ ठेवावा. मुख्य पूजा कशी करावी ते आपण पाहूयात. तर आपण खंडोबाला चण्याची पाने, हळद पावडर, फळे, धूप दीप नैवेद्य अर्पण करावी, मिठाई पण अर्पण करावी. त्यानंतर ओम खंडोबा महारुद्राय नमः किंवा ओम नमः शिवाय हा जप आपण 108 वेळा करावा. त्याचप्रमाणे ओम शरावण भवाय नमः हा देखील आपण जप करावा आणि प्रत्येक दिवशी आरती करावी आणि तेलाचा जो दिवा आहे तो आपण अखंड 6 दिवस चालू ठेवावा. उपवासाचे जर नियम आपण पाहिले तर उपवास करताना शक्यतोवर आपण आपल्या आहारामध्ये तेल टाळावे, सात्विकच आहार घ्यावा. 6व्या दिवशी आपण खंडोबाला भोग अर्पण करून आपलं व्रतपारण पूर्ण करावं. समाप्तीच्या दिवशी पूजेनंतर आपण ब्राह्मण आणि गरिबांना दान करावे. आपल्याला जर मंदिरात जाणे शक्य नसेल तर आपण ही पूजा घरातच करावी. पूजेचा शुभ मुहूर्त सकाळी 6 ते 10 वाजेपर्यंत किंवा संध्याकाळी आपण 5 ते 7 या दरम्यान करू शकतो. आता जर चंपाषष्ठीची आपण कथा पाहिली तर पुराणानुसार मनी आणि मल्ल नावाचे 2 राक्षस होते. या 2 राक्षसांना ब्रह्मदेवाकडून अमरत्वाचे वर या दोघांनी मिळवले होते आणि त्यामुळे ते देवलोकामध्ये आणि पृथ्वीवरती विध्वंस माजवत होते. तर ह्या दोघांचा हा विध्वंस चालूच होता तेव्हा देवतांनी प्रार्थना केल्यावरती भगवान शिवाने मार्तंड भैरवाचे म्हणजेच खंडोबाचे रूप धारण केले.
या रूपामध्ये खंडोबाने स्वतःला हळदीच्या लेपाने अगदी सोन्यासारख्या रूपामध्ये ते दिसत होते आणि या रूपामध्ये त्यांनी तब्बल 6 दिवस या राक्षसांशी ते लढले. षष्ठीला त्यांनी यापैकी एकाचा म्हणजेच मल्लाचा त्यांनी वध केला, तर मणी या राक्षसाने खंडोबांची क्षमा मागितली. त्यामुळे खंडोबांनी त्यांना आपला शुभ्र घोडा भेट म्हणून दिला. त्यावेळेला मणीने खंडोबांना विनंती केली की मी तुमच्यासोबत राहू इच्छितो. तेव्हा आपण पाहतो की सर्व जे काही खंडोबाचे मंदिर आहेत त्या मंदिरामध्ये मणीची मूर्ती स्थापन केली जाते आणि हा जो काही खंडोबांचा या राक्षसांच्या वरती विजय आहे, हा विजय म्हणजेच चांगल्या दुष्टावरती मिळवण्याचा प्रतीक आहे. त्यामुळे आपण चंपाषष्ठी साजरी करतो. अवधूतचिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.